नमस्कार, M T V news मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातम्या पुढील प्रमाणे.
कृपाळू वृक्ष बँकेची स्थापना समग्र सोशल फाउंडेशन संचलित कृपाळू वृद्धाश्रम यांच्या वतीने कृपाळू वृक्ष बँकेचे नुकतेच उद्घाटन समारंभ पार पडले. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, एम टी व्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे छत्रपती संभाजी नगर प्रतिनिधी अंकुश अंभोरे यांच्याकडून. छत्रपती संभाजी नगर येथे कृपाळू वृक्ष बँकेच्या वतीने येणाऱ्या काळात वाढदिवसानिमित्त, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त तसेच पुण्यस्मरणार्थ कृपाळू वृक्ष बँकेकडून झाडे मोफत दिली जाणार आहेत व स्वतः कृपाळू वृक्ष बँक व कृपाळू वृद्धाश्रम हे विविध ठिकाणी झाडांचे रोपण व संगोपन करणार आहेत. यावर्षी पन्नास अंश वाढलेले तापमान भविष्यात साठ अंश सेल्सिअसवर जाऊ शकते हे आपण नाकारू शकत नाही, म्हणून आपण आत्ताच वृक्षारोपण व संवर्धन केले पाहिजे. तसेच येणाऱ्या काळात संस्थेच्या वतीने एक लाख वृक्षांचे रोपण, संवर्धन, वाटप करण्याचा संकल्प संस्थेने केला आहे, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष सुरडकर यांनी सांगितले. कृपाळू वृक्ष बँकेच्या वतीने पाचशे वृक्षांचे नुकतेच बीजारोपण केले आहे. कृपाळू वृक्ष बँकेच्या उद्घाटन प्रसंगी संस्थापक अध्यक्ष संतोष सुरडकर, के टी निर्भवणे, मयूर सुरडकर, विलास पुसे, शुभम कांबळे व कृपाळू वृद्धाश्रमातील आजी आजोबा यावेळी सहभागी झाले होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा M T V news.
समग्र सोशल फाउंडेशन संचलित कृपाळू वृद्धाश्रम यांच्या वतीने आज आपण कृपाळू वृक्ष बँकेचे उद्घाटन केलेले आहे. या आपल्या कृपाळू वृद्धाश्रम कृपाळू वृक्ष बँकेच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये वाढदिवसानिमित्त, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आपल्या कृपाळू वृक्ष बँकेतून येणाऱ्या काळामध्ये वृक्षांची रोपे मोफत दिली जाणार आहेत. तसेच आपल्या कृपाळू वृक्ष बँकेच्या वतीने व कृपाळू वृद्धाश्रमाच्या वतीने सामाजिक ठिकाणी तसेच मंदिरे, स्मशानभूमी व इतर धार्मिक स्थळे येथे आपण वृक्षारोपण करणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की यावर्षी तापमान हे पन्नास अंशावर गेले होते व काही काळा काळानंतर हे साठ अंशावर सुद्धा जाऊ शकते. साठ अंशावर गेल्यानंतर माणूस हा जिवंत राहू शकणार नाही. म्हणून सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की झाडे लावा, झाडे जगवा, झाडांचं संगोपन करा, तरच ही पृथ्वी व्यवस्थित राहील, पृथ्वीचं संतुलन व्यवस्थित राहील.